महाड औद्योगिक क्षेत्र परिसरातील अतिरिक्त क्षेत्रातील ॲस्टेक लाईफ सायन्सेस या कंपनीत बुधवारी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. कंपनीच्या K2DDL प्लांटला ही आग लागली असल्याचं मिळालेल्या माहितीनुसार समजलं असून या आगीचा भडका उडून छोटे मोठे स्फोट देखील झाल्याचं कळतंय. यावेळी कंपनीत जवळपास 25 कर्मचारी कामावर होते. या सर्वांना वेळीच सुखरूप बाहेर काढल्यामुळे सुदैवानं कोणतीही जीवितहानी या घटनेत झाली नाही. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी महाड MIDC, Lakshmi organic, Privi organic आणि महाड नगर परिषद अग्निशमन यंत्रणा त्या ठिकाणी दाखल झाल्या होत्या. रासायनिक आग असल्यामुळे पाण्याव्यतिरिक्त मोठ्या प्रमाणात फोम प्रणालीचा वापर अग्निशमन यंत्रणेला करावा लागला. अथक प्रयत्नांनंतर या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं आणि संभाव्य धोका टळला. यावेळी घटनास्थळी महाड MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक जीवन माने आणि अन्य पोलीस कर्मचारी उपस्थित होते.